राज्य विधानसभा निवडणुकीतील रेकॉर्ड ब्रेक यशानंतर मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं नाव भावी पंतप्रधान म्हणून घेतलं जातंय. याआधी महाराष्ट्रातून YashwantraoChavan, sharadpawar, NitinGadkari यांच्याकडेही भावी पंतप्रधान म्हणून पाहिलं जायचं. मात्र अगदी स्वातंत्र्योत्तर काळापासून ते आत्तापर्यंत दिल्लीचा महाराष्ट्राबद्दल आकस दिसून आलाय. उत्तरेतल्या पर्यायानं दिल्लीतल्या लॉबीचं देशाच्या राजकारणावर वर्चस्व दिसतं. त्यामुळे फडणवीस यांचं देशाच्या राजकारणातलं वजन वाढलं असलं तरी इथपर्यंत पोहोचणं त्यांच्याकरिता तितकंसं सोपं नसेल. दिल्लीनं आजपर्यंत महाराष्ट्राला कसं याबद्दल डावललं? मराठी नेत्यांबद्दल दिल्लीश्वरांना खरोखरच आकस आहे का? फडणवीस यांच्यासाठी पंतप्रधान पदाचा मार्ग कसा खडतर असू शकतो याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक Bol Bindasच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचं नाव भारतीय राजकारणात आजही आदराने घेतलं जातं. एकेकाळी भावी पंतप्रधान म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जायचं. चीन संघर्षाच्या काळात पंतप्रधान पंडित नेहरूंनी यशवंतरावांना दिल्लीत बोलावून घेतलं. त्याचं वर्णन हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला असं केलं जातं. राज्याबरोबरच देशाच्या राजकारणात यशवंतरावांनी ठसा उमटवला. संरक्षण मंत्री, अर्थमंत्री, परराष्ट्रमंत्री अशी पदे त्यांनी यशस्वीपणे भूषवली. अगदी उपपंतप्रधान पदापर्यंत धडक मारली. मात्र पंतप्रधान पदाची खुर्ची त्यांच्यापासून दूरच राहिली. यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर शरद पवार यांचं नावही पंतप्रधान पदाच्या चर्चेत असायचं. 1991मध्ये शरद पवार यांना पंतप्रधान पदावर विराजमान व्हायची संधी होती असं म्हणतात. मात्र काँग्रेसमधल्या उत्तर आणि दक्षिणेतल्या लॉबीनं मिळून पवारांचा काटा काढला. त्यानंतर नरसिंहराव यांच्या गळ्यात या पदाची माळ पडली. उद्योगपती राहुल बजाज हे शरद पवारांचा उल्लेख न झालेले पंतप्रधान असा करायचे. मध्यंतरी शरद पवार यांनी दिल्लीतील लॉबीला महाराष्ट्राबद्दल आकस असल्याकडं लक्ष वेधलं होतं. म्हणूनच मराठी माणूस PM पदापासून दूर राहिल्याची खंतही पवार यांनी व्यक्त केली होती. या दोन नेत्यांनंतर भाजप पर्वात भावी पंतप्रधान म्हणून NitinGadkari यांच्याकडेही पाहिलं गेलं. भाजपला स्पष्ट बहुमत न मिळाल्यास मोदी यांच्याऐवजी गडकरी हे सर्वमान्य चेहरा म्हणून पंतप्रधान होऊ शकतात असं बोललं जायचं. प्रत्यक्षात गडकरी यांचं नाव या पदाकरता चर्चेत आल्यानंतर त्यांचे पंख कापले गेले. 2014 पासून गडकरी वाहतूक मंत्रालय सांभाळतात. या खात्यात त्यांनी क्रांतिकारक असं काम केल्याचं विरोधकही मान्य करतात. मात्र 10 वर्षात गडकरींचं प्रमोशन होऊ शकलं नाही. या खेपेला त्यांनी मोठं खातं देणं अपेक्षित असतानाही ते दिलं गेलं नाही. त्यामुळे पंतप्रधान पदासाठी त्यांचं नाव आपोआपच मागं पडलंय.
2014मध्ये महाराष्ट्रात devendra fadnavis यांच्या नेतृत्वाचा उदय झाला. 2019ला सत्ता गेली, मात्र राज्याचं राजकारण फडणवीस यांच्या भोवती फिरत राहिलं. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत फडणवीस यांनी भाजपला न भूतो ना भविष्यती यश मिळवून दिलं. 150च्या आसपास जागा लढवून 132 जागा भाजपने जिंकल्या, त्या फडणवीस यांच्या नेतृत्वाच्या बळावर. त्यांचं प्रशस्तीपत्रक म्हणून त्याच्याकडं राज्याचं मुख्यमंत्रीपदही सोपवण्यात आले. मात्र भावी पंतप्रधान म्हणूनही आता devendra fadnavis यांचं नाव घेतलं जातं. मोदीनंतर AmitShah हे भाजपचे क्रमांक 2चे नेते मानले जातात. याशिवाय Yogi आदित्यनाथ, HemantBiswaSharma यांचंही नाव आघाडीचे नेते म्हणून घेतलं जातं. रणनीती, सखोल अभ्यास, विविध भाषांवरील प्रभुत्व, लोकसंपर्क यामध्ये फडणवीस या सर्वांपेक्षा सरस ठरतात. फडणवीस हे संघभूमीतलेच नेते, त्यात त्यांची संघाशी अतिशय जवळचे संबंध, विकासाची वेगळी दृष्टी, जातीय समीकरणाचा बारीक सारीक अभ्यास, आक्रमकता आणि संयम या दाहोंचं मिश्रण ही देखील त्यांची वैशिष्ट्य. हे बघता भावी पंतप्रधान म्हणून त्यांचं पारडं जड दिसतं. असं असलं तरी मोदी शहांच्या युगात त्यांनाही एका मर्यादेत ठेवलं जाईल असं सांगण्यात येतं. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर इच्छा नसतानाही फडणवीसांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. आत्ताही त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपद देताना बराच विलंब लावला गेला. हे ध्यानात घेता महाराष्ट्राच्या या नेत्यालाही दिल्लीश्वरांच्या सहजासहजी आशीर्वाद मिळण्याची शक्यता कमी असल्याचं म्हटलं जातं. मराठी माणूस आज न उद्या पंतप्रधान व्हावा, मग तो कुठल्या का पक्षाचा असेना, असं स्वप्न प्रत्येक मराठी माणूस आपल्या मनात बाळगत आलाय. मात्र दिल्लीचा आकस भाव, महाराष्ट्राबद्दलचा दुस्वास बघता मराठी नेत्याला पंतप्रधान पदापर्यंत पोहोचता येईल हे कोडं कायम दिसतं. तुम्हाला काय वाटतं, आगामी काळात devendra fadnavis हा चक्रव्यूह भेदतील का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.